हॅलो एव्हरीवन, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे techa कसा बनवायचा. ह्याला karda असेही म्हणतात. तर यासाठी आपल्याला pav kilo मिरच्या घ्याव्या लागणार आहेत, वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. एक तवा घ्यायचा आहे, तो चांगला गरम होऊन द्यायचा आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत. ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचंय आणि परत एकदा भाजून घ्यायचंय चांगलं. चांगलं भाजून झाल्यानंतर ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि परत त्याच तव्यामध्ये आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकून त्याही आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. अ, ह्या मिरच्या आपल्याला डाग पडेसपर्यंत, काळे डाग पडेसपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत चांगल्या. ह्यामध्येही थोडेसे तेल आपल्याला ॲड करावे लागणार आहे, ज्यामुळे मिरच्या चांगल्या भाजल्या जातील. त्यासोबतच त्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या आहेत, त्याही चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. या प्रोसेसला कमीत कमी दहा मिनिटं तरी जातात. आणि वरवंट्याच्या साहाय्याने थोडंसं ठेचून घ्यायचंय आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय आणि वरवंट्याने सगळं आपल्याला सगळं ठेचून घ्यायचंय. जर तुमच्याकडे वरवंटा नसेल तर तुम्ही तांब्याने सुद्धा, अ, ठेचू शकता. सर्व साहित्य एकजीव होईसपर्यंत आपल्याला ठेचायचं आहे. त्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत आणि तेही ठेचून घ्यायचे आहेत. चांगलं ठेचून झाल्यानंतर हा आपला karda किंवा techa तयार आहे.
माझ्या आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि subscribe करा. Thank you.